महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या विद्यामंदिर बेलापूर या शाळेचा आयोजित रौप्य महोत्सवी वर्ष शुभारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे डॉक्टर सुरेश हावरे, कार्यकारी संचालक, Haware builders and promoters, Mumbai, माननीय बाबासाहेब शिंदे, अध्यक्ष, नियामक मंडळ, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी यांच्या अध्यक्षतेखाली माननीय कमलेश पटेल, माननीय संघचालक, ठाणे विभाग, रास व संघ, कोकण प्रांत प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक व शिक्षक उपस्थित होते. अक्षय कांबळे, आदर्श live news, C B D, Belapur, Navi Mumbai.
साहेब, महाराष्ट्र एज्युकेशन संस्थेचा आज रौप्य महोत्सव आज एकंदरीत या शाळेच्या व्यासपीठावरून धन्यवाद करण्यात आला.
नमस्कार.
आपलं नाव, परिचय आणि एकंदरीत शैक्षणिक संस्थेबद्दल आपली माहिती द्या.
मी बाबासाहेब शिंदे, अध्यक्ष, अ, नियामक मंडळ, Maharashtra education society. Maharashtra education society ही मुळात पुण्यामध्ये सुरू झालेली स- शिक्षण संस्था आहे. अठराशे साठमध्ये आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, वामन प्रभाकर भा भावे, नरहर लक्ष्मण लक्ष्मण नरहर इंदापूरकर या त्रयींनी ही संस्था सुरू केली. एकशे चौसष्ट वर्षापासून प्ले ग्रुप ते पदव्युत्तर शिक्षणापर्यंतचं कार्य ही संस्था करत आहे. अ, महाराष्ट्रामध्ये सुमारे जवळ सहा जिल्ह्यांमध्ये बहात्तर युनिटच्या माध्यमातून संस्थेचं कामकाज चालतं. सुमारे चाळीस हजार विद्यार्थी संस्थेमध्ये शिक्षण घे अ, घेत आहेत आणि बेसिक शिक्षणाबरोबरच व्यावसायिक शिक्षण तसेच लॉ, लवकरच लॉ कॉलेज, अभियांत्रिकी महाविद्यालय आणि क्लस्टर युनिव्हर्सिटी अशा अ, ही संस्था सुरू कर सुरू करत आहे. शिक्षणाच्या सर्व क्षेत्रात संस्थेचं कामकाज अ, वेगाने अ, सुरू आहे आणि अ, या विद्यामंदिर अ, बेलापूर या शाळेला पंचवीस वर्षामध्ये अ, प्रवेश करत आहे आणि हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या योगायोगाने या वर्षीच या शाळेला सी बी एस सीचे मान्यता मिळालेली आहे, ॲफिलिएशन मिळालेलं आहे आणि लवकरच या भागातील स- इंग्रजी माध्यमातील सी बी एस सीची सर्वोत्तम शाळा असा या शाळेचा नवलौक नावलौकिक होईल, अशा दृष्टीने संस्था याकडे पाहत आहे. धन्यवाद.